कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातर्फे विद्यापीठातील प्रशाळांसाठी अविष्कार दोन हजार चोवीस या संशोधन स्पर्धेचे दिनांक सात डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. अविष्कार या संशोधन स्पर्धेचे उद्घाटन ओरिएंट सिमेंट लिमिटेडचे vice president Atul Kumar Agarwal, assistant general manager Rohit Joshi यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर व्ही एल माहेश्वरी, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रकुलगुरू प्रोफेसर एस टी इंगळे, व्यवस्थापन परिषद सदस्य प्रोफेसर मसू पगारे, डॉक्टर पवित्रा पाटील उपस्थित होते. याप्रसंगी संगणकशास्त्र प्रशाळेचे संचालक doctor Rakesh Ramteke, you I C टीचे संचालक डॉक्टर ए के गोस्वामी, आंतरविद्याशाखा प्रशाळेचे संचालक डॉक्टर मनीषा इंदानी, विद्यार्थी विकास विभाग मंडळाचे संचालक डॉक्टर जयेंद्र लेकुरवाळे, त्याचबरोबर अविष्कार संशोधन स्पर्धेचे समन्वयक डॉक्टर रमेश सरदार, सहसमन्वयक डॉक्टर विशाल पराते, डॉक्टर हरिभाऊ तिडके, डॉक्टर नवीन दंडी उपस्थित होते. अविष्कार या संशोधन स्पर्धेच्या उद्घाटनानंतर मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या संशोधन प्रकल्पांना भेटी देऊन यावेळी त्यांनी पाहणी केली.
K B C North Maharashtra University, Jalgaon, I heartily welcome all of you for the inaugural function of Avishkar twenty twenty-four. For this function, we have with us the chief guest, uh, Shri Atul Kumar Agrawal ji. He is the Honorable Vice President, Orient Cement Limited. <clears throat> We also have with us Shri Rohit Joshi sir, <clears throat> Honorable Assistant General Manager H R and Admin, Orient Cement Limited.
याच विद्यापीठाचा मी एक विद्यार्थी आहे. या विद्यापीठाचा विद्यार्थी असताना आणि आज सरांच्या शेजारी असताना आपल्याला मिळालेली ही जी संधी आहे किंवा आज विद्यापीठ आपल्यासाठी जो काही वेळ देतो आहे, त्या वेळेचं तुम्ही सोनं करा.
आज का समय बहुत टफ है, लाइफ बहुत फास्ट है, बट फिर भी जो आज के समय में जो रोज रोज नए स्टार्टअप्स खुल रहे हैं और गवर्नमेंट भी इन इनिशिएटिव्स को काफ़ी बढ़ावा दे रही है, उस ये एक सही समय है कि आप अपना कुछ क्रिएटिव अपना इनिशिएटिव लेके आए और अपनी इस यूनिवर्सिटी के सपोर्ट से उसको आगे लाएं और अपनी इस क्रिएटिविटी को आप नया नया आयाम दे सकते हैं।
And where will you get that non-formal or informal education? The non-formal, informal education you get through the host of co-curricular and extracurricular activities that university keeps organizing round the year. On the initiative of the Honorable Governor, we organize four such activities. Avishkar, where our young students, they get to showcase the talent that they have with respect to the academic activities.
Professor V L Maheshwari sir, who has given consent to conduct this uh, Avishkar twenty twenty-four. My thanks to Honorable Pro Vice Chancellor of this uh, university, S T. English sir.
जो ये प्रोग्राम है आविष्कार, ये एक बहुत ही अच्छा इनिशिएटिव है और इसके थ्रू बच्चों को एक बहुत अच्छा प्लेटफॉर्म मिलेगा, यंग यंग माइंड्स को, जिससे कि वो अपने आइडिया को आगे ले जाके एक बिजनेस में और एंटरप्रेन्योरशिप में कन्वर्ट कर सकते हैं।
जो स्किल डेवलपमेंट हम जो बोल रहे हैं कि गवर्नमेंट की तरफ से जो स्किल डेवलपमेंट होना चाहिए, वो स्किल डेवलपमेंट अप लेवल तक और ईच डिस्ट्रिक्ट, ईच स्टेट तक जाना चाहिए. अबव अड़तालीस में से last I think we can heard that twenty three numbers of candidate selected in Avishkar, and from two thousand six this initiative is has been started from Maharashtra government. It's really great to honor about uh, all the students related, uh, they have continuously growing up and uh, future prospect aspect. In that regards, I am very thankful to uh, North Maharashtra University.
विद्यापीठाच्या कॅम्पससाठी आविष्कार स्पर्धेचं आज आयोजन केलं गेलेलं आहे. विद्यापीठ विद्यार्थ्यांमध्ये असलेली क्रिएटिव्हिटी, त्याच्यामधले असलेल्या नवउपक्रमशीलतेला वाव देण्यासाठी हा मंच विद्यापीठ त्यांना उपलब्ध करून देत आहे. आणि आज जे काही दोनशे प्लस विद्यार्थ्यांनी आपले पोस्टर किंवा मॉडेल या स्पर्धेमध्ये प्रदर्शित केलेले आहेत, ते अतिशय सुंदर त्यांच्या संकल्पना आहेत आणि मला खात्री आहे की याच्यामध्ये निश्चित काही पोस्टर आणि काही मॉडेल हे विद्यापीठस्तरीय आणि नंतर राज्यस्तरावर आणि राष्ट्रस्तरावर देखील त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळू शकेल. सोबतच आपल्या इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून जर काही एखादी चांगली आयडिया असेल तर त्याला स्टार्टअपमध्ये कसा कन्वर्ट करता येईल याच्यासाठी देखील आपल्या इन्क्युबेशन सेंटरने इथे स्टॉल उभा केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना इंटरेस्ट असेल, ज्यांचा कन्सेप्ट प्रूफ ऑफ कन्सेप्ट चांगला असेल, त्या विद्यार्थ्यांना आपल्या इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून आपण ट्रेनिंग देणार, मेंटरिंग करणार आणि गरज पडली तर आपण फायनान्शियल असिस्टन्ससुद्धा देणार आहोत. तर मी सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. अजून जोमाने त्यांनी कामं करावी आणि आपल्यासाठी, समाजासाठी, देशासाठी इकॉनॉमिक ग्रोथमध्ये, डेव्हलपमेंटमध्ये त्यांनी कॉन्ट्रीब्यूट करावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.
आविष्कार दोन हजार चोवीसच्या पहिल्या फेजचं आज उद्घाटन झालं. आपण यावर्षीचा आविष्कार चार महाविद्यालयांमध्ये करतो आहे. पहिल्या फेजमध्ये साक्री महाविद्यालय, चोपडा महाविद्यालय अशा ठिकाणी आविष्कारचं पहिलं फेज घेण्यात आलं. त्याचाच एक भाग हा विद्यापीठाच्या कॅम्पसच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. जवळजवळ यावर्षी विद्यापीठाच्या आविष्कारमध्ये तीन हजार विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे आणि वर्षानुवर्षे ही नोंदणी वाढत आहे. मला अत्यंत आनंद आहे की यातील जे चांगले विद्यार्थी असतील, जे चांगले प्रोजेक्ट्स असतील, या चांगले प्रोजेक्ट्सला स्टेट लेवलवर रिप्रेझेंट करण्याची संधी मिळेल आणि आपल्या विद्यापीठाचं रिप्रेझेंटेशन ह्या ज्या फोर्टी एट विनर्स असतील हे स्टेट लेवलला करतील आणि काही ज्या चांगल्या एंट्रीज असतील त्या एंट्रीजला आपल्या के सी I L या संस्थेमध्ये रिसर्च करण्यासाठी किंवा त्यांचं इन्क्युबेशन करण्यासाठी सुद्धा त्यांना संधी मिळेल.